मित्रांनो, आपण आता कपाशीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत आणि या कपाशीच्या प्लॉटमध्ये आपल्याला या काळामध्ये एक समस्या उद्भवते. तर ती समस्या म्हणजे शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी पान लाल होणे आणि त्या ठिकाणी गळून जाणे. तर ही समस्या आढळल्याने शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकामध्ये जे पाठीमागचे बोंडे असो किंवा फुलांचे बोंडामध्ये रूपांतर असो, तर ते होण्यास ब कठीणाई त्या ठिकाणी कापूस पिकामध्ये जात असते किंवा त्या ठिकाणी बोंड त्या ठिकाणी भरत नाही. मग त्यामुळे शेतकरी मित्रांनो, <clears throat> आपल्याला त्या ठिकाणी काही नियोजन करावं लागतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की अशा प्रकारे त्या ठिकाणी लाल ठिपके होतात आणि परिणामी पूर्ण झाड जे आहे किंवा पान जे आहे तर ते लाल होतं आणि कापूस पिकाचं जे पान आहे तर ते गळून खाली पडतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं कापूस पिकामध्ये उत्पादन त्या ठिकाणी घटू शकतं. मग याला नियोजन कसं करायचं? तर याला नियोजन शेतकरी मित्रांनो, आपल्याला नियोजन करताना यामध्ये कमतरता कशाची आहे तर ती ओळखली पाहिजे. तर ती कमतरता म्हणजे शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला मॅग्नेशियमची कमतरता या ठिकाणी आढळून येते. त्याचबरोबर आपल्याला पोटॅशची सुद्धा कमतरता त्या ठिकाणी आढळून येते आणि त्याचबरोबर नत्र जे आहे तर त्या नत्राची सुद्धा कमतरता त्या ठिकाणी आढळून येते. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता की हा प्लॉट कसा त्या ठिकाणी पिवळासुद्धा झालेला आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतो आणि जे बोंड आहे तर ते सुद्धा भरायला त्या ठिकाणी शेवटच्या काळामध्ये थोडी कठीणाई जात असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला त्या ठिकाणी अन्नद्रव्यसुद्धा कमतरता पडून द्यायचं नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पोटॅश आणि मॅग्नेशियम जे आहे तर त्यामुळे आपल्याला लाल पान पडायला सुरुवात होत असते. तर मॅग्नेशियमची कमतरता भरून काढण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला जे मॅग्नेशियम आहे तर ते स्प्रेच्या माध्यमातून द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जे युरिया आहे तर तो युरिया आपण फेकून देऊ शकता किंवा आपल्याला युरिया जो वॉटर सोल्युबल आहे तो सुद्धा फवारणीच्या माध्यमातून देऊ शकता. आणि आपल्याला पोटॅशची कमतरता त्या ठिकाणी भरून काढण्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जे पोटॅश आहे तर पाण्याची व्यवस्था जर असेल तर पोटॅश त्या ठिकाणी टाकू शकता किंवा पोटॅश त्या ठिकाणी टाकण्याची आवश्यकता नाही. आपण जे झिरो बावन्न चौतीस आहे तर शेतकरी मित्रांनो, त्याचासुद्धा वापर त्या ठिकाणी करू शकता. झिरो बावन्न चौतीस एकरी आपल्याला तीन किलोप्रमाणे जे ठिबक आहे तर ठिबकच्या माध्यमातून सोडून देऊ शकता किंवा शंभर लिटरच्या ड्राममध्ये मिक्स करून शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये आपण हे जे तीन किलो खत आहे तर ते टाकून ड्रिंचिंग आपण मधल्या सरीमध्ये करू शकता, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी हा फायदा बघायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला अशा प्रकारे पानं जर दिसली तर लवकरच त्याला आळा घाला आणि आपलं उत्पन्न वाढा. शेतकरी मित्रांनो, आपले काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.